हरवलेल्या व चोरीला गेलेल्या मोबाईल फोनच्या तपास सूचना पोली पोलीस आयुक्तांकडून प्राप्त झाल्यानंतर नाशिक रोड पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक अशोक गिरी यांनी नाशिक रोड पोलीस ठाण्याच्या दहशतवाद विरोधी पथकाला सूचना व मार्गदर्शन देऊन मोबाईल चोरी संदर्भात आदेशित केले त्यानुसार पथकानं पोर्टलद्वारे तांत्रिक विश्लेषण करून त्या आधारे अठ्ठावीस नोव्हेंबर रोजी एकूण एक तीस मोबाईल फोन एकूण किंमत एकोणीस लाख पंचेचाळीस हजार असे शोध घेऊन ते ताब्यात घेतले आणि तक्रारदार यांना सदरची कामगिरी वरिष्ठांच्या आदेशान्वे नाशिक रोड पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक अशोक गिरी बडेसाहेब नायकवडे अडून सावंत विश्वजित जगताप प्रवीण सूर्यवशी संदीप पवार विष्णू गोसावी हेमंत मेढे राहुल मेहंदाळे यांनी उत्कृष्टरित्या पार पाडली आहे यावेळी तक्रारदारांना त्यांचे मोबाईल वेळीच मिळाल्यानं त्यांनी पोलीस प्रशासनाचे आभार मानले महाराष्ट्र क्रांती न्यूज साठी मुख्य संपादक प्रकाश बाबुल नाशिक म्हणजे माझं असं वाटतं की आपला एखादा अवयव निघून पडलेला आहे बरोबर ना आज आपले सगळे ट्रान्झॅक्शन मोबाईलवरती अवलंबून असतात आपले रोजचं जे दिलकरे असतील ती सगळी मोबाईलवरती अवलंबून असतात आपले इकॉनॉमिक्स जे असतं सगळं मोबाईलवरती अवलंबून लोकल असतात आणि तो मोबाईल बोलूला गेल्यावरती आपल्याला असं वाटतं की आपलं काहीतरी एखादा अवयव करून पडलं आहे आणि अशा पैसेचं आपण जेव्हा कंप्लेन करतो बऱ्याच लोकांना असं वाटतं की ते कंप्लेंट करणं म्हणजे काय मी कंप्लेन करायची आणि आपल्याला काही मिळणार नाही तेव्हा एक फॉर्मॅलिटी आणि कार्ड बदलून मिळतं तीचा रेट सगळं आज सर्व साहेब लोकांनी पुढून घाललं आहे त्याबद्दल त्यांचे मनापासून आभार मानतो मी आपल्या सर्व माझे जनतेच्या त्यांचे आभार मानतो आणि माझ्याकडून म्हणजे असं फोन असं म्हणजे खूप असतो फोन मधले आपले इन्फॉर्मेशन वगैरे सगळ्या लीक होतं कधी पण काय होत फोन आल्यावर जेव्हा पहिले त्याचीच चिंता राहते पण माझ्या पूर्ण म्हणजे आतापर्यंत जे पण पाहिलेले की हरवला गेला अपेक्षा सोडून द्या म्हणजे त्यांना

एंड इतना टाइम लेंगे या नहीं लेंगे इसको इतना लाइक मतलब इतना टाइम देने वाले ये मेरे को नहीं लगा था बट उन्होंने इतना प्रयास किया उनके संघर्ष को मैं हेड्स ऑफ करना चाहती हूँ उन्होंने बहुत मेहनत की होगी ये मेरा फ़ोन आठ महीने हो गए इसको ये घूम गया था तो और मैं जा रही थी एनडीए का पेपर देने जा रही थी और फिर मैं उससे जब आई तो मेरा फ़ोन बस में छूट गया तो बस में से किसी ने उठा लिया था वो फ़ोन तो अभी फिर मैंने वैसे ही तुरंत मैंने पुलिस स्टेशन में आके मैंने कम्प्लेट करी और फिर उन्होंने बोला कि आपका फोन मिल जाएगा बट फिर मैंने उम्मीद छोड़ दी थी कि मुझे मिलेगा तो लेकिन आज नासिक रोड पुलिस स्टेशन इन्होंने मुझे मेरा फोन वापस दिलवाया तो मैं बहुत खुश हूँ मैं थैंक यू बोलना चाहूंगी सबके लिए थैंक आज परिमंडल दोन अंतर्गत नासिक रोड पुलिस स्टेशन या अगस्त महीने जे जे काही मोबाईल मिसिंगला गेले होते किंवा चोरी झाले होते त्या मोबाईलचा या ठिकाणी शोध घेण्यात आलेला आहे आणि एकंदर साधारणतः एकशे तीस मोबाईल या ठिकाणी आम्ही करण्यात यश आहे या सदर सर्व मोबाईलची किंमत वीस लाखापर्यंत आहे सदर कामगिरी ही नाशिक पोलीस स्टेशनचे एटीसीचे जे कर्मचारी आहेत त्यांनी केलेली आहे याच्यामध्ये पोलीस हवालदार संदीप पवार पोलीस हवालदार विष्णू कोसावी पोलिस नाईक हेमंत मढे आणि पोलीस अंमलदार राहुल मेंदळे यांनी महत्वपूर्ण कामगिरी बजावलेली आहे परंतु या डिव्हिजनचे एससीपी बारी साहेब आहेत पी आय गिरी साहेब आहेत त्यांच्या मार्गदर्शनाखाली दिसादर कारवाई झालेली आहे आणि आज आम्ही हे जे तीस एकशे तीस मोबाईल या ती ठिकाणी रिकवर केलेले आहेत ते वाटपाचा कार्यक्रम या का ठिकाणी ठेवण्यात आलेला आहे आणि त्याप्रमाणे आम्ही मुद्देमाल वाटप या ठिकाणी करत आहोत अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक करा सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा